शक्तीपीठ महामार्ग योग्य मोबदला नाही तर काय, मेन मोबदला मोबदल्यासाठी चाललो ना आपण. त्याच्या मार्फतच आपण शासनापर्यंत पोहोचतो. Maharashtra राज्य शासनाचा ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग याला आम्ही पहिल्यापासून समर्थन केलं, आजही करतो उद्याही करू. पण शासनाने आमच्या शेतामध्ये स्टोन फिक्सिंग केले, त्यानंतर माती परीक्षण सुरू केलं, त्यानंतर आता दोन तीन गावात नोटीस सुद्धा इश्यू केल्या त्यांनी. पण आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही पहिले आम्हाला भाव सांगा. जोपर्यंत तुम्ही आमच्या जमिनीचे योग्य भाव सांगणार नाही तोपर्यंत आम्ही शासनाला जमीन मोजू देणार नाही. ही आम्ही एक आज भूमिका घ्यायची ठरवलं आहे. त्यासाठीच आता आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत. आम्ही इकडनं एकदा हे झालं निवेदन दिलं की आम्ही एक दोन दिवसात मुंबई जाणार आहोत, आमचे चार पाच जण, आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटून आमची भूमिका त्यांना स्पष्ट सांगणार आहोत की हे हे तुम्ही जर कराल, आमच्या जमिनीचे रेट आम्हाला सांगाल तर आम्ही भूसंपादन होऊ देऊ, अन्यथा आम्ही पुढचं त्यावर आम्हाला जे करा ते करू आम्ही. आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी जवळपास दहा ते बारा गावचे सर्व बाधित शेतकरी इथे आलो आहे आणि हे निवेदन घेऊन एक निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि दुसरं निवेदन आम्ही एस डी ओ साहेबांना एक देणार आहोत. त्यानंतर मग पुढची दिशा आम्ही ठरवू परत.
आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. मी पडेगावचा रहिवासी असून माझी शेती शक्तीपीठमध्ये गेली आहे. माझ्या गावामध्ये पन्नास लोकांची गेली आहे. तर आम्ही आज इथे म्हणजे उद्याला काही गावाला मोजणी होणार आहे.
भूसंपादनाची मोजणी होणार आहे. तरी आमचं असं म- मत आहे की भूसंपादनाची मोजणी होण्या अगोदर आम्हाला काय भाव देणार आहे ते सरकारने सांगण्याची कृपा करावी.
सर्वात पहिले म्हणजे भाव जाहीर करावा शासनाने, नंतर आम्ही आमची जमीन मोजण्यात देऊ.
आणि हो, आणि शेतकऱ्यांच्या तर्फे मी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी म्हणजे कोरडवाहू शेतीला एक करोड मोबदला देण्यात यावा अशी मागणी आहे. आणि नंतर ते दीडपट दोनपट जो काही कायदा आहे त्याच्यानुसार ते शेतकरी घेणारच आहे. त्यासाठी आम्ही इथे आलो.
मी वाफगाव येथील शेतकरी आहे. माझी पण जमीन शक्तीपीठ महामार्गामध्ये जात आहे. तर शासन प्रत्येक जिल्ह्यातून दोन समन्वयकाची निर्मिती करणार होते, तर ते समन्वयक आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचले पण नाही आणि ते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन पण केलेलं नाही.
नेमणे.
त्यामुळे आम्ही सगळे कन्फ्यूज आहोत की आम्हाला योग्य मोबदला किती मिळणार, काय मिळणार याबद्दल. आणि प्रत्येकजण आता इथूनच आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवसात अ, संयुक्त मोजणी चालू करणार आहे. तर त्या संयुक्त मोजणीला आमच्या सर्वांचा विरोध राहील. जोपर्यंत शासन आम्हाला मोबदला जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही काम समोरचे होऊ देणार नाही.